हाय फ्रेंड्स, चला आज बनवूया Kavya's Kitchenमध्ये डोसा आणि चटणी. तर मी इथं डोशाचं बॅटर भिजवून घेते. तर इथं मी आहे ना 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, रेशनचे तांदूळ आहेत आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. चाळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि आहे ना 2 वाट्या पोहे घ्यायच्यात, 2 वाट्या पोहे घ्यायच्यात. पोहे पण व्यवस्थित चाळून साफ करून धुवून स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे सगळं एकत्रच भिजवायचं आहे, मी एकत्रच भिजवते. पोहे टाकल्याने कसं आहे ना, पीठ पूर्ण मस्त असं फुलतं. थंडीमध्ये पण तुम्हाला असं काय वेगळी प्रोसिजर करायची गरज नाही आहे, ते आपल्या पण फुलतं पीठ. आता हे स्वच्छ धुवून व्यवस्थित घेणार आहे मी. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं याला. आता याला आहे ना धुवून स्वच्छ झालेले आहे. तर याला मी आहे ना एका 5-6 घंट्यासाठी भिजत ठेवणार आहे. मी आहे ना इथं सकाळी भिजून घेतलेलं आहे आणि संध्याकाळी ह्याला वाटायला घेते. हे बघा चांगलं मस्त असं भिजलेलं आहे आणि आता याला वाटून घेते बारीक एकदम. तुम्हाला दुसऱ्या दिवशी आहे ना करायचं असेल ना तर सकाळी डाळ तांदूळ भिजवून घ्यायच्यात, पोहे सगळं असं एकत्र भिजवून घ्यायचे आणि संध्याकाळी वाटून घ्यायचे. पाहू शकता एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे. बघा इथं मी एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आता हे असं सगळं वाटून घेणार आहे मी, मस्त असं पाहू शकता एकदम बारीक झालेलं आहे. तर आहे ना रात्रीच ह्याला आहे ना मी 2 टोपामध्ये असं वेगवेगळं करून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून हलवून झाकून ठेवलेलं आहे त्याला. सकाळी मीठ वगैरे टाकायची गरज नाही, याला रात्रीच मीठ वगैरे टाकून तुम्ही असं व्यवस्थित हलवून झाकून ठेवायचे. तुम्हाला मी सकाळी दाखवते पण किती असं पीठ वरती आलेलं होतं. आणि आता तर थंडीचे दिवस आहेत तरी पण पीठ वरती आलं होतं.
आता ह्याला मी झाकून ठेवून देणार आणि उद्या सकाळी नाश्त्यासाठी तुम्हाला दाखवते किती मस्त असं फुललं होतं पीठ ते. तर आहे ना, हे बघा पीठ बघा, पाहू शकता किती मस्त फुलले. हे बघा, आता हे तुम्हाला आहे ना इडली बनवायची असेल ना तर पिठाला जास्त हलवून नाही घ्यायचं. आता मला इडली बनवायची नव्हती, मी डोसे बनवणार होती म्हणून त्याला मी पूर्ण हलवून घेते. आणि इडली बनवायची असेल ना तर पीठ जास्त हलवायचं नाही, मग थोडंसं हलवायचं आणि त्याचे इडल्या बनवायला ठेवायचं. आता इथं चटणीची तयारी करते मी. तर इथं नारळ घेतलेला आहे, ओलं नारळ. तर बघा इथं मिक्सरमध्ये कापून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित. तर मिरच्या, डाळवं हे टाकून आणि मीठ टाकून वाटून घ्यायचं याला. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटायचं आहे. पाहू शकता मी पाणी टाकून वाटले, बारीक झालेलं आहे. आता या चटणीला फोडणी मारायची आहे. तर दुसऱ्या पळीमध्ये मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता टाकून चटणीला फोडणी मारणार आहे. तडतडीत अशी फोडणी मारलेली आहे, पाहू शकता मस्त असं. आता इथं दुसरी चटणी करायला घेणार आहे मी इथं. तर त्याच्यासाठी मी 5 टोमॅटो घेतलेले आहेत, त्याला असं मोठं मोठं कापून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी 2 कांदी घ्यायच्यात. ही साऊथ इंडियन चटणी आहे, बघा मला जमली आहे का, मी अशीच बनवते. मस्त अशी टोमॅटोची चटणी डोशासोबत खूप छान लागते. हे बघा इथं मी खराब आहे का बघते टोमॅटो, मला जरा हे झालं वाटत म्हणून. आता 2 कांदे घेतल्यात, कांदे पण असे मोठे मोठेच कापायच्यात. तर कांदे पण मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बघा आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे कांदे कापून.
तर इथं कढई ठेवलेली आहे, तेल गरम करून घेते आणि त्याच्यामध्ये चण्याची डाळ आणि उडदाच्या डाळीची फोडणी मारणार आहे मी चटणीला. हे बघा, फोडणी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. हे बघा, कांदा आपला सॉफ्ट झाला आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण असं सॉफ्ट होईपर्यंत परतायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं तुम्हाला. थोडीशी साखर टाकायची आणि कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची. हे बघा, थोडीशी साखर आणि थोडीशी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची. खूप टेस्टी लागते ही चटणी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मस्तच होते. हे बघा, आता ह्याला आहे ना तो गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. नंतर याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आपण चटणीला. पाहू शकता, आता याला मी बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, किती मस्त अशी दिसते चटणी. तर आपली ही लाल चटणी तयार आहे. तर इथं डोसा पण बनवायला घेते. हे बघा, डोश्याला जाळी बघा किती छान पडते अशी, मस्त असं डोसा बनलेला आहे पातळ. आता त्याला वरून बटर लावणार आहे. मस्त असा डोसा झालेला आहे आपला. थोडासा असा लालसर होऊन द्यायचं आहे. तर तुम्ही नक्की या खायला आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा. दुसरा डोसा बनवायला घेते मी. मस्तच, खूपच छान. पाहू शकता मी किती पातळ असा डोसा बनवला आहे. वरून बटर लावलेलं आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही तूप पण तेल पण लावू शकता. हे बघा, मस्त अशी जाळी आलेली आहे. असं कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. वाव, खूपच छान, मस्तच. तर चला, नक्की या तुम्ही खायला. तर बाय. खूपच टेस्टी.